मित्रांनो, माधुरी हत्तीण याबद्दल तुम्ही ऐकलंच असाल. आणखी दुसरा विषय जो आहे तो कबूतरखाना. आता या कबुतरांना धान्य घालणं, दाणा टाकणं, अन्यथा त्या माधुरी हत्तीणीची काय होईल, परत ती तुरुंगवासात येईल आणि ते कबूतरखाने आणखीन बोकाळतील. नमस्कार मित्रांनो, वास्तवावर बोलू काहीतरी या माझ्या शृंखलेमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत. मी आपला मित्र राजेश वासंती साबाजी किळोस्कर. ठरवा आता मित्रांनो, नक्की काय करायचं, पाप गोळा करायचं की पुण्य गोळा करायचं, कुठलं खातं वाढवायचं, आपल्या खात्यात काय डिपॉझिट करायचं, काय फिक्स्ड डिपॉझिट करायचं, हे तुम्ही ठरवा आता, पाप की पुण्य. वास्तवावर बोलू काहीतरी, वास्तवावर बोलू काहीतरी या माझ्या शृंखलेला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, माझे विचार पडत लाईक करा, आपले विचार कमेंट बॉक्समध्ये मांडा. त्यांनीच एक पत्र लिहिलं होतं की हत्तीणीला घेऊन जा म्हणून. मित्रांनो, म्हणजे किती गलिच्छ राजकारण, किती. हां, राजू शेट्टी, ह्या राजू शेट्टीने जे पत्र लिहिलं होतं की ह्या हत्तीणीला इथे घेऊन जा आणि जंगलात सोडा, तिच्यावरती उपचार करा म्हणून. आणि हीच व्यक्ती आता काय करते, आंदोलन करते, त्या आंदोलनामध्ये सहभागी झाली. म्हणजे किती गलिच्छ राजकारण. मित्रांनो, हे राजकारण समजून घ्या, उमजून घ्या. जसं हे मराठी भाषेचं राजकारण, मराठी माणसाचं राजकारण रंगवलं जाते, रेखाटलं जाते, पोस्टर केलं जाते, तसंच हे राजकारण आहे. त्यांना त्या हत्तीणीशी काही लेणं देणं नाही आहे, तिच्या आरोग्याशी, शारीरिक आणि मानसिक आरोग्याशी काही लेणं देणं नाही. लक्षात आलं का मित्रांनो? मग ही हत्तीण कुठे सुखी आहे, त्या कोल्हापुरात की जंगलात, हे तुम्ही ठरवा. तिला मानसिक जो आजार जडलेला होता, तिची मानसिकता तुम्ही दडपून टाकली होती, बांधून ठेवली होती, गुरफटून ठेवली होती, त्या मानसिकतेतून ती आता बाहेर पडली आहे, आझाद झाली आहे. लक्षात घ्या मित्रांनो, हे समजून घ्या. फक्त भावनाप्रधान होऊन हे असे नको ते उद्योग करू नका, कारण जेवढे हे आंदोलनात सहभागी झालेत ना, ते पाप गोळा करतायत, ते पाप गोळा करतायत कळत नकळत.
कारण हे जे राजकीय भाषा करणारे आहेत, राजकीय मतलब साधणारे आहेत, यांच्यासोबत तुम्ही जाताय ना, त्यांना आपला मतलब साधायचा आहे आणि नकळत कळत नकळत तुम्ही त्यांच्यासोबत जातायत म्हणजे तुम्ही सुद्धा त्या पापाचे भागीदार झालात. आता या पापाच्या वाट्यामध्ये तुम्हाला सामील व्हायचं आहे की नाही हे तुम्ही ठरवा. आता आता दुसरा मुद्दा काय आहे, कोणता आहे, तर कबूतरखाने. मित्रांनो, नुकतंच इथे मी या इथे घाटकोपरमध्ये माझ्या कार्यालयाच्या पासून इथे जवळच एका मंदिराजवळ, गणपती मंदिराजवळ एका गाईला बांधलेलं होतं आणि त्या गाईला बांधून तिथे एक महिला चारा विकत होती. मग तिला मी टोकलं. का टोकलं मी तिला? कारण ती गाय वाताने स्वतःला हे करत होती, वात वाताचा प्रॉब्लेम होता तिला, वाताचा त्रास होता, आजार होता आणि ती थरथरत होती, कापत होती, मान हलवत होती. मी तिच्या निदर्शनात आणून दिलं, बाबा हिला वात आहे आणि तू हिला इथे उभं केलंयस आणि तुझं पोट भरतीयस तू, तिला रात्रभर उपाशी ठेवून इकडे आणून तू हे गवत विकतीयस किंवा अन्य काही खाद्यपदार्थ विकतीयस आणि इथे येणारा एखादा मनुष्य प्राणी ते घेऊन तिला चारतोय. अरे याच्यातून तुम्हाला पुण्यही नाही मिळणार आहे, तुम्हाला पापच गोळा मिळणार. ह्याच्यातून, ह्या कृतीतून तुम्ही पापच गोळा करणार. मी तिला समजावलं, बघ तू सुद्धा पाप गोळा करतेस, तू सुद्धा या पापाची भागीदार आहेस, कारण ह्या गाईला रात्रभर उपाशी ठेवून तू इथे उभी केलीस, भर उन्हामध्ये भर पावसामध्ये तिला उभी केलीस आणि ती त्या आजारामुळे थरथरते, कापते, उभी राहू शकत नाहीये. मित्रांनो, म्हणजे तुम्ही कळत नकळत पापाचे धनी बनताय. तुम्ही पुण्य गोळा नाही करत आहे तिला चारा घालून, तिला चारा घालून पुण्य गोळा नाही करत आहे. तुम्हाला जर एवढीच खाज असेल असं पुण्य गोळा करायचं तर भुकेलेला द्या. एखादा भुकेलेला प्राणी असेल, एखादा भुकेलेला मग कोणी असो, मनुष्य प्राणी असो, कुत्री मांजरी असोत, गाई असोत, पशुपक्षी असोत, असतात पदोपदी तुम्हाला दिसतील ते रस्त्यावरती, मग शहरामध्ये दिसतील किंवा जंगलामध्ये दिसतील. घाला ना तिथे तुम्ही भाकर तुकडा त्यांना, चारा घाला त्यांना, पण तिथे तुम्ही करणार नाहीत. पण हे लोकांना दाखवण्यासाठी शॉर्टकट परत की घराच्या बाहेर गेलं की तिथे तो ती गाय दिसली पाहिजे, म्हणजे तुम्हाला त्रास घ्यायचा नाही आहे, कळलं काय? अगदी शॉर्टकटमध्ये पुण्य पुण्य मिळवायचं आहे. असो मित्रांनो, विषय काय आहे तर हे कबूतरखाने. आता मित्रांनो, हे कबूतरखाने जे आहेत ना, आता दादरमध्ये आहेत, तिथे कुलाब्याला आहेत, तिथे सी एस टी रेल्वे स्टेशनच्या जवळपास आहेत, अशा अनेक ठिकाणी कबूतरखाने आहेत. आणि हे कबूतरखाने कोणी निर्माण केले? या धनदांड्याने. कोणी केले? धनदांड्याने. लक्षात घ्या, कारण त्यांच्याकडे वेळ नाही आहे, त्यांना वेळ नाही आहे अशा भुकेल्यांना अन्न देण्यासाठी. मग घरातून बाहेर पडलं की टाक दाणे, मग त्यांना इतर वेळेला हे भुकेलेले दिसणार नाहीत. मग तो मनुष्य प्राणी असो किंवा इतर प्राणी असो किंवा इतर पक्षी असो, ह्यांना दिसणार नाहीत. मग ते अंध झालेले असतील, कारण दिवसभरात त्यांनी तेवढं पुण्य केलं, त्या कबूतरखान्यात जाऊन दाणे टाकले. अरे ह्याच्यातून पुण्य मिळत नाहीये, ह्याच्यातून तुम्ही पाप गोळा करताय. आता पाप काय गोळा करतायत, तर ह्या कबुतरांची संख्या एवढी वाढली आहे, म्हणजे प्रमाणाच्या बाहेर गेली आहे, त्या निसर्गाचा समतोल तुटतोय. मित्रांनो लक्षात घ्या, कुठल्याही प्राण्याची कुठल्याही गोष्टीची समतोल ज्यावेळी संख्या द्विगणित होते, अति होते. आता मनुष्य प्राण्याची संख्या वाढलेली आहे, या पृथ्वीवरती बोजा झालेला आहे, कळलं का, त्या मनुष्य प्राण्यांचा, त्याला जन्माला घालून घालून, कळलं का. त्यासाठी आपण म्हणतो एक किंवा दोन बरे, मग तसंच आहे. त्या पक्ष्यांना तुम्ही सांगू शकत नाही, अरे पिल्ला तर घालू नकोस, ती अंडी घालू नकोस, त्यांना उभवू नकोस. तो आपला संतती सुरूच असणार, संतती नियोजन नाही करत तो. मग काय होते मित्रांनो, ह्या कबुतरांची संख्या एवढी वाढली आहे, प्रमाणाबाहेर वाढली आहे की ती नियंत्रणात आणणे कठीण पडणार आहे आणि त्याचा परिणाम इतर पशुपक्ष्यांवरती, इतर कीटकांवरती, इतर प्राण्यांवरतीही पडणार आहे. मित्रांनो लक्षात घ्या, समतोलता आपण तोडतोय निसर्गाचा, निसर्गाची समतोलता जे आपण ह्या निसर्गाला अशा प्रकारे ऱ्हास करतोय, त्या निसर्गाला आपण काय करतोय, डिस्टर्ब करतोय. मित्रांनो आणखीन एक गोष्ट त्याच्यातून निर्माण होते, ती म्हणजे मनुष्य प्राण्यावरती त्याचा आरोग्यासाठी आघात होतोय. म्हणजे काय होते, अस्थमा. लक्षात घ्या, केवळ कबूतर ही जी विष्ठा टाकतो त्या विष्ठेतून जी दुर्गंधी निघते, जरा घेऊन बघा आणि रोज जरा घ्या. हे जे कबूतर कबुतरांचे ज्यांना हे हवेत ना, कबूतरखाने हवेत, त्यांनी ती विष्ठा गोळा करावी आणि ती विष्ठा गोळा करून आपल्या घरात नेऊन ठेवावी आणि त्या विष्ठेबरोबर राहावं. आणि त्या विष्ठेनंतर तुमच्या आरोग्यावरती काय परिणाम होत आहेत, तुमच्या घरातील कुटुंबातील सदस्यांवरती काय परिणाम होत आहेत याचा जरा सर्च करावं, अभ्यास करावा आणि मग जाऊन हे कबूतरखाने असावेत, राहावेत यासाठी तुम्ही आंदोलन करावं. मी सांगतो, या विष्ठा गोळा करा तुम्ही आणि आपल्या घरी घेऊन जा आणि आपल्या घरातील, कुटुंबातील, परिवारातील सदस्यांबरोबर ते ठेवा घरात. मग ती दुर्गंधी जी पसरते त्या दुर्गंधीतून, त्या दुर् नुसती दुर्गंधी नाही मित्रांनो, त्याच्यातून ज्या बॅक्टेरिया निघतात ना, विषाणू निघतात त्या ह्याच्यातून, त्या विष्ठेतून, ते तुमच्या श्वसनाद्वारे तुमच्या फुफ्फुसात जातात आणि मग काय होते, अस्थमा होतो. लक्षात घ्या, श्वसनाचे रोग निर्माण होतात. हे लक्षात घेणं गरजेचं आहे. नुसतं काय म्हणतात त्याला, जीवदया, जीवदया. अरे कसली जीवदया, तुम्ही जीव घेताय.
परत त्यांना अनियंत्रित करून जीव घेताय, इतरांचे जीव घेताय, त्यांना अनियंत्रित करून ह्या कबुतरांना. मित्रांनो लक्षात आलं का? समजून घ्या. नुसती भूतदया म्हणून आपल्याला सोपं पडावं म्हणून एक कबूतरखाने गोळा करू नका. अरे तुमच्या घराच्या बाहेर टाका ना चार दाणे, खाईल कुठलाही पक्षी. मग तो कबूतर खाईल, कावळा खाईल, चिमणी खाईल, कोणी खाईल, खाईल ते खातील. चार दाणे ठेवा. अगदी तिथे पोतीच्या पोती विकाय टाकायची आवश्यकता नाही आहे. चार दाणे टाका, मग ती किडा मुंगी खाईल, कोणी खाईल. भूतदया झाली. मित्रांनो बऱ्याच वेळा काय होते माहिती आहे, मुंग्यांना ज्योतिषशास्त्र सांगतात, ज्योतिषी सांगतात की मुंग्यांना तुम्ही पीठ टाका किंवा साखर टाका. मग हे जे आहेत अर्धे डोकीचे ते काय करतात, मुंग्यांना दाणे सॉरी हे पीठ आणि साखर घालण्यासाठी काय करतात, एखाद्या वृक्षाच्या मुळाखाली नेऊन टाकतात. मग तिथे जर मुंग्या लागल्या त्या वृक्षाला अपाय होतो. जर तुम्ही तिथे नेऊन पीठ टाकलं किंवा ते साखर टाकली, त्या वृक्षाला अपाय होतो, त्याचं आरोग्य खराब होते, दूषित होते त्या वृक्षाचं. हे लक्षात घ्या मित्रांनो. म्हणून कुठेही जाऊन ती साखर पीठ टाकू नका. तुमची जी भूतदया आहे ना ती मर्यादित ठेवा. लक्षात आलं का? हेही समजून घ्या. भूतदया भूतदया, अरे भूत शेवटी ते भूत मानेवर बसतील, कळलं का? ज्यांचा तुम्ही छळवाद केलाय, आता ह्या माधुरी जी हत्तीण आहे ती उद्या ह्या जगातून गेली ना तर तिचं भूतसुद्धा तुमच्या मानेवर बसेल. भूतदया. या कबुतरांची भूतं येऊन तुमच्या मानेवर बसतील. भूतदया. ती गाय बांधलेली असते ना, आणि त्या गायीला जाऊन तुम्ही चारा का घालताय, ती गाय ज्यावेळी मृत पावेल तिचं भूत येऊन तुमच्या मानेवर बसेल. लक्षात घ्या. आता काय करताय तुम्ही? पाप गोळा करताय. तुमच्या बँकेमध्ये तुम्ही पुण्य गोळा नाही करत आहे तर पाप गोळा करत आहे. आता पाप गोळा करायचं की पुण्य गोळा करायचं तुम्ही ठरवा. वैज्ञानिक स्वरूपात तुम्हाला सांगितलंय मी, मानसिक स्वरूपात सांगितलंय, आणि शास्त्रच आहे, हे विज्ञान आहे आणि हेच आहे सनातन. मित्रांनो लक्षात आलं का? मग असे हे कबूतरखाने तुम्हाला हवे आहेत का? किंवा अशा हत्तीला किंवा अशा कुत्र्या मांजऱ्यांना आणून तुम्ही पाळणार का शहरामध्ये? इतर ठिकाणी ठीक आहे. असा याचा अर्थ असा नाही आहे की तुम्ही गावाला जाऊन हत्ती पाळा, गावाला जाऊन वाघ पाळा. नाही मित्रांनो, कारण ते आपल्या आवाक्याच्या बाहेर आहे. हत्ती पाळणं, वाघ पाळणं आवाक्याच्या बाहेर म्हणजे खिशालाच नव्हे तर त्यांच्या मानसिकतेला, त्यांच्या आरोग्याबाबत सुद्धा.
त्यामुळे जेवढं झेपेल ना तेवढंच करा. तुमची जी छंद आहेत, तुमची जी आवड आहे ती तेवढ्या मर्यादेपर्यंतच पाळा, हे करा, जोपासा. एखादा पोपट तुम्ही पाळता पिंजऱ्यामध्ये, बघा तुम्हाला ठेवून पिंजऱ्यामध्ये बघा, त्या पोपटाच्या जागी तुम्ही स्वतःला ठेवा पिंजऱ्यामध्ये. तुम्ही किती दिवस त्या पिंजऱ्यामध्ये राहाल, किती जा दिवस तुम्ही पेरू खाल, किती चिकन तंदुरी खाल, किती पंचपक्वान्न खाल त्या पिंजऱ्यात बसून, किती दिवस कराल, किती दिवस खाल, जरा विचार करा ना. तुम्ही स्वतःच्या नजरेतून विचार करा. ह्या बंधनाला तुम्ही किती दिवस स्वीकाराल, मानाल, ह्याचाही विचार करा ना, ह्याचाही विचार करा. मित्रांनो बस आता थांबवा हे पाप. आता काय झालंय, हे कलियुग आहे ना, हे इतकं बोकळलंय, कलियुग इतकं बोकळलंय ना की सांगता सोय नाही आहे, मर्यादेच्या बाहेर गेलंय. कलियुगाचे हे प्रताप, कलियुग, कलियुगी, मग या कलियुगी इन्सान, माणसा, मनुष्य प्राण्या आता सुधारणार की नाही? आता बघा इथेच काल मी व्हिडिओ टाकला एक माझ्या natukli या याच्यावरती, जंगल तोड. लक्षात घ्या, माझ्या सोसायटीमध्ये ज्या वृक्षांची कत्तल केली आहे, छाटणी नाही केली, कत्तल, आणि हेच ते भूतदयावाले. लक्षात घ्या मित्रांनो, अक्षरशः छाटणी केली आहे. मी त्या नाटुकलीचा माझा तो व्हिडिओ आहे ना, त्याच्यावर तुम्ही टाकलाय सर्व डिटेल, तुम्ही जरा तो ऐका. त्याची मी लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकतो त्या व्हिडिओची, तो जाऊन बघा, म्हणजे तुमच्यामध्ये किती भूतदया आहे ती. आणि त्या वृक्षांची तुम्ही कत्तल केली आणि त्याच वृक्षांना तुम्ही त्यावेळी शोधत होतात, कुठली कोरोनाच्या वेळी, सिलेंडर सिलेंडर, ऑक्सिजन ऑक्सिजन, आणि त्यांच्या कत्तल केली तुम्ही. आणि फक्त त्या वृक्षांचीच कत्तल नाही झाली मित्रांनो, त्याच्यावरती ज्या घरटे होते ना पशुपक्ष्यांचे, प-, पशूंचे नाही पक्ष्यांचे, त्या घरट्यांचा सुद्धा विध्वंस केला. त्या घरट्यामध्ये असलेल्या पिल्लांचा विध्वंस केला, अंड्यांचा विध्वंस केला. मित्रांनो म्हणजे किती तुम्ही पापी आहात हा विचार करा. त्या झाडांवरती जगणारे जे कीटक, किडे, मुंगी हे जे जीव आहेत त्यांचा तुम्ही विध्वंस केला, त्यांचा तुम्ही जीव घेतलात, बळी घेतलात. म्हणजे मनुष्य प्राणी हा मनुष्य प्राणी राहिलेला नाहीये, तो कोण झालाय? दानव, राक्षस. लक्षात आलं का? असुर. आता ठरवा, हे ती जी माधुरी हत्तीण तुम्हाला हवी आहे का? मी कोल्हापूर कोल्हापूरकरांना प्रश्न विचारतोय, पापाचा धनी व्हायचा आहे का? तुम्ही ठरवा. ते कबूतरखाने तुम्हाला हवेत का?
हवी आहेत का? आणि ह्या जैन लोकांनीच हे कबूतरखाने, लक्षात घ्या, कबूतरखाने जैन लोकांनीच. मग तोंडाला काय लावतात? मास्क लावतात, कीटक जाऊ नये, त्या कीटकाची हत्या होऊ नये. अरे पण तुम्ही पाप करताय, या जैन लोकांना सांगतोय मी, तुम्ही पदोपदी पाप करताय. ही भूतदया दाखवून तुम्ही पदोपदी पाप करतायत, या जैन समाजाला सांगतोय मी. आणि ह्या जैन समाजानेच हे लक्षात घ्यावी गोष्ट. आता हे जे काय त्यांनी आंदोलन छेडलंय ते पहिलं त्यांनी रोखावं. आणि हे रोखण्यासाठी आता उर्वरित महाराष्ट्राने काय केलं पाहिजे? उचल खाल्ली पाहिजे आणि अशा या निर्बुद्ध लोकांना रोखलं पाहिजे, त्यांना त्यांची जागा दाखवून दिली पाहिजे. अन्यथा त्या माधुरी हत्तीणीची काय होईल, परत ती तुरुंगवासात येईल आणि ते कबूतरखाने आणखीन बोकाळतील. आणि ह्या जैन ह्या जैन लोकांची जी मानसिकता आहे, त्यांची मानसिकता आहे, सडलेली मानसिकता आहे, ती अशीच बोकाळत राहील. बस झालं आता भूतदया, भूतदया, भूतदया. ठरवा आता मित्रांनो, नक्की काय करायचं? पाप गोळा करायचं की पुण्य गोळा करायचं? कुठलं खातं वाढवायचं? आपल्या खात्यात काय डिपॉझिट करायचं, काय फिक्स्ड डिपॉझिट करायचं, हे तुम्ही ठरवा आता. पाप की पुण्य? Vastvavar Bolu Kahitari, Vastvavar Bolu Kahitari या माझ्या शृंखलेला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, माझे विचार पडत असतील लाईक करा, आपले विचार कमेंट बॉक्समध्ये मांडा. तुर्तास इतकंच. भारत माता की जय, वंदे मातरम. जय भारत, जय महाराष्ट्र, जय सनातन.